नवी मुंबईत मतदानाला सुरुवात झालेली पाहायला मिळते. बेलापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. पहिलेच मतदान करून त्यांनी हा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. बेलापूरच्या आत्मसन्मानासाठी, बेलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व नागरिकांनी मतदान करण्याचे आवाहन संदीप नाईक यांनी केलेले आहे.
पद्धतीने मतदान झालेलं आहात, तुम्ही उमेदवार आहे, कसं पाहताय?
लोकशाही बळकट करण्याकरता प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे. मत हा आपला अधिकार आहे, तसंच आपलं ते कर्तव्य आहे. नवी मुंबईच्या सन्मानाकरता, नवी मुंबईच्या सर्वांगीण विकासाकरता नवी मुंबईतील सुजाण नागरिक हे योग्य उमेदवाराला मतदान करतील.
आणि कशा प्रकारे आव्हान वाटतंय, कशा प्रकारे सध्या पैशाचा पाऊस सगळ्या ठिकाणी पडतोय?
लोकशाही बळकट करण्याकरता प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे, जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. नवी मुंबई बेलापूर विधानसभेमध्ये बेलापूर मतदारसंघाच्या सन्मानाकरता, बेलापूर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाकरता बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे योग्य व्यक्तीस मतदान करतील.
सर, बेलापूरच्या भाईंना हरवण्यासाठी अख्खं सगळं मुख्यमंत्री असेल, भाजप असेल, सगळे मैदानात उतरले, एवढी ताकद आहे तुमची?
बाकी नवी मुंबईची जनता ही सुजाण आहे. बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे विकासाकरता मतदान करणार आहेत. नवी मुंबईचा सन्मान राखला जावा, नवी मुंबईचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता जरी सर्वजण एकत्र आले असले तरी संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे माझ्यासोबत आहेत. मुझे विश्वास है कि बेलापुर मतदार संघ के सभी नागरिक, सभी मतदार योग्य व्यक्ति को मतदान करेंगे.